अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता चैत्र नवरात्री सुरू आहे आणि या चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर नवरात्रीमधले अष्टमी आणि नवमी हे दोन दिवस अति अधिक महत्त्वाचे मानले जातात त्या सेवा उपायासाठी. तर बघा, आज अष्टमी आहे, तर आपल्याला आज सेवा करायची आहे. त्याची पूर्ण डिटेल माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली आहेच. त्याचबरोबर उद्या नवमी आहे, तर उद्या रामनवमीसुद्धा आहे. कारण रामनवमी म्हणजे पाडव्यापासून राम नवरात्र सुरू होते तर ते रामनवमीपर्यंत असते आणि या काळामध्ये आपल्याला प्रभू श्रीरामांची सेवा करायची असते. बघा, प्र प्रभू श्रीरामांची सेवा म्हणजे त्यांचे गुण आपल्या अंगी आपण बाळगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, मर्यादित पुरुषोत्तम राम त्यांना म्हटलं जातं. एकदम शांत असे मनाचे होते, त्यांना कधीही राग द्वेष त्यांच्या मनी कधीही नव्हता. तर असं आप वागणूक आपण सुद्धा आपल्या अंगी बाळगली पाहिजे. तर रामनवमी कशी साजरी करायची त्याची थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. तर उद्या रामनवमी आहे, म्हणजे प्रभू रामांचा त्या दिवशी जन्म झाला होता. बघा, श्रीकृष्णांचा जन्म हो रात्री झाला होता, प्रभू श्रीरामांचा हा दुपारी झाला होता. तर उद्या बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आपण त्याचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. तर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला बरोबर रामरक्षा स्तोत्र याचं पठण करायचं आहे. प्रत्येक घरी प्रत्येक महिलेने, प्रत्येक पुरुषांनी, ज्यांनी सगळ्यांनी सहकुटुंबांनी ही सेवा मिळून करायची. तर बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला दुपारी आपल्याला प्रभू रामांची ही सेवा सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे. याने आपल्या आरोग्य चांगलं राहतं, आपले कोणतेही आजार आपल्याला होत नाही आणि प्रभू श्रीरामांची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. प्रभू रामांच्या सेवेबरोबर आपण हनुमानांची सुद्धा सेवा करायची आहे. हनुमानांची सेवा म्हणजे हनुमानांची सेवा जर केली तर प्रभू रामांची जी काही कृपा आहे आपल्यावर होतेच. तर जिथे श्रीराम आहेत तिथे हनुमान आहेतच. त्याचबरोबर त्याच्यामुळे आपल्याला त्यांची पण सेवा करायची आहे. म्हणजेच काय, मारुती स्तोत्र वाटायचं वाचायचं, हनुमान चालिसा वाचायची, श्रीराम रक्षा स्तोत्र वाचणं झाले की ह्या दोन्ही सेवा तुम्हाला उद्या घ्यायच्या आहेत. तर उद्या बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला प्रभू रामांचा जन्म आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा आहे, ह्या सेवा करायच्या आहेत, त्याच्यासारखा वागण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर उद्या काय उद्या काय करायचं आहे तुम्हाला बघा, आपल्याला जवळपास केंद्र असेल तर केंद्रातसुद्धा जन्मोत्सव साजरा केला जातो. तर तिथे जाऊन सामूहिक सेवा केली तर त्या सेवेचं अधिक पटीने आपल्याला फळ मिळत असतं. जर होत असेल तर नक्की जवळपासच्या केंद्रात जाऊन जन्मोत्सव राम श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा करा. जर नाही पॉसिबल तर घरच्या घरी पण तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे आपल्याला, भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा प्रभू रामांचा असेल, त्याचबरोबर दोन्ही जर नसतील तर तुमच्याकडे बाळकृष्ण आपल्याकडे असतातच, तर त्यांचा पंचोपचार अभिषेक करायचा. त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून घ्यायचं आणि ही सगळी सेवा करत असताना आपल्याला पूजा वगैरे काही तुम्हाला मांडायची गरज नाही आहे. देवघरामध्ये त्यांना ठेवलं तरीही चालतं. जिथे तुम्ही बाळकृष्णांची जागा आहे तिथे त्यांना ठेवून द्या. छान असे वस्त्र वगैरे घालून त्यांना फुलं अक्षदा सगळं वाहून त्यांची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर त्यांना प्रसाद दाखवायचा. प्रसाद म्हणजे काय की आपण जो सुंठेचा त्याचा प्रसाद करतो तो प्रसाद त्यांना दाखवायचा. त्याच्यानंतर रामफळ असेल तर रामफळाचा प्रसाद दाखवा. त्याच्यानंतर त्याची पण त्यांची पंचोपचार आरती करा. आणि हे सगळं झाले की बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला हे सगळं करून घ्यायचं आणि रामरक्षाचं स्तोत्राचं पठण करायचं. ज्या काही सेवा आहेत त्या पूर्ण सेवा करून घ्यायच्या. असा साधा सिंपल जन्म रा श्रीरामांचा जन्मोत्सव तुम्हाला साजरा करायचा आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.